मुरगुड शहरात नगरपरिषद निवडणुकीचे ढोल वाजवायला सुरुवात होताच विविध राजकीय पक्षाकडून परवानगीशिवाय झेंडे, पताका आणि बॅनर लावण्याची स्पर्धाच रंगली होती. मात्र आचारसंहितेचा भंग थांबवण्यासाठी निवडणूक विभागाने आज सक्त कारवाई करत शहरातील सर्व अनधिकृत झेंडे आणि पताके हटवले. निवडणुकीच्या काळात कोणत्याही पक्षाचे पोस्टर, बॅनर लावण्यासाठी निवडणूक विभागाची परवानगी आवश्यक असते. परंतु ही प्रक्रिया न पाळता काही कार्यकर्त्यांनी शहरात ठिकठिकाणी पक्षचिन्हाचे झेंडे उभारत वातावरण रंगवण्याचा प्रयत्न केला. निवडणूक आयोग आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करण्यास सज्ज असून पुढील काळातही अशा प्रकारची उल्लंघने आढळल्यास तात्काळ कारवाई करण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.